जुन्या 1000 आणि 500च्या नोटबंदीला 16 दिवस झाल्यानंतर आता हजाराची नोट पूर्णपणे व्यवहाराच्या बाहेर झाली. मात्र 500ची नोट वापरण्यासाठी 15 डिसेंबरपर्यंत मुदतवाढ देण्यात आली आहे. केंद्रीय मंत्रिमंडळाची नवी दिल्लीत बैठक झाली आणि त्यापूर्वीच सरकारनं ही घोषणा केली. याशिवाय आता शुक्रवारपासून बँकांमध्ये 1000 आणि 500च्या नोटा बदलून मिळणार नाहीत. तुमच्याकडे जुन्या नोटा असतील तर त्या बँक खात्यात जमा कराव्या लागतील आणि त्यानंतरच बँक खात्यातून तुम्हाला नवीन नोटा मिळू शकतील. केंद्र सरकारनं हा महत्त्वपूर्ण निर्णय जारी केला आहे. त्यामुळे 15 डिसेंबरपर्यंत पेट्रोल पंप, हॉस्पिटल, मेडिकलची दुकानं आणि इतर महत्त्वपूर्ण सेवांसाठी 500 रुपयाची नोट वापरता येईल. संशयित किंवा बेहिशोबी कॅश डिपॉझिट अशा जर का काही गोष्टी आढळल्या तर त्यावर कठोर कारवाई होऊ शकते आणि त्यावर अतिरिक्त करही लावला जाऊ शकतो. केंद्रीय कॅबिनेटमध्ये या संदर्भात काही निर्णय अपेक्षित आहे. त्यामुळे सरकार आता आणखीन पुढे काय कठोर आणि ठोस पावलं उचलतं याकडे सगळ्यांचं लक्ष लागलं. यापुढे जुन्या 1000-500च्या नोटा बँकेत बदलून मिळणार नाहीत, पण तुमच्या बँक किंवा पोस्ट खात्यामध्ये त्या जमा करता येऊ शकतील. 15 डिसेंबरपर्यंत रुग्णालय, मेडिकल स्टोअर, पेट्रोल पंप इथं 500च्या जुन्या नोटा स्वीकारल्या जातील, पण 1000ची जुनी नोट कुठेही स्वीकारली जाणार नाही. सरकारी शुल्कापोटी सुद्धा 500ची नोट स्वीकारली जाईल. त्यामुळे ज्यांनी आजपर्यंत 1000 रुपयाच्या नोटा बँकेत परत केलेल्या नव्हत्या तर त्यांच्या त्या सगळ्या नोटा आता कागदासारख्या झाल्या आहेत. प्रीपेड मोबाईलचं 500 रुपयांच्या टॉपअपसाठी जुन्या 500 रुपयांच्या नोटा स्वीकारल्या जातील. हा सुद्धा एक सर्वसामान्यांना महत्त्वाचा दिलासादायक निर्णय. राज्य आणि राष्ट्रीय महामार्गावर 2 डिसेंबरपर्यंत टोल माफी जाहीर करण्यात आलेली आहे.